नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडावरती भरपूर असे नवीन फुटवे येण्यासाठी झाडाला कोणते खत द्यायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची या सगळ्या विषयाची माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता जूनमध्ये म्हणजेच पावसाळा चालू झाला की गुलाबाच्या झाडाची वाढ ही अगदी झपाट्याने होत असते, कारण पावसाच्या या पाण्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण हे जास्ती असते, त्यामुळे झाडे ही लवकर वाढतात. त्याचबरोबर आता तुम्ही गुलाबाच्या खूप साऱ्या कटिंग्ज लावून रोपेही तयार करू शकता. पावसाळ्यामध्ये ज्या आपण कटिंग लावतो त्या लवकर रुजतात आणि रोपे देखील ही लवकर तयार होत असतात. गुलाबाच्या झाडावरती अशा प्रकारे नवीन खूप सारे फुटवे येण्यासाठी झाडाला खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे देखील करावी लागतात. त्याचबरोबर जेव्हा झाडावरती असे छोटे नवीन फुटवे यायला सुरुवात होते तेव्हा कीड देखील ही लवकर लागते, त्यामुळे सुरुवातीपासूनच एखादे कीटकनाशक फवारणे देखील हे आवश्यक असते. गुलाबाच्या झाडाला आपण खत म्हणून ज्या तीन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील जे पहिले खत आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत हे झाडांसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण याच्यामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे जास्ती असते, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच. पण झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येण्यासाठी जे फुटवे येतात त्यावरती ज्या फांद्या तयार होत्यात त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी शेणखत हे अतिशय फायदेशीर असे आहे. मात्र जेव्हा आपण शेणखताचा वापर हा झाडांसाठी करतो तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे, म्हणजे झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा देखील हा वापर करू शकता. त्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या हळदीचा देखील मी वापर करणार आहे. हळद ही खत म्हणून जसे काम करते तसेच बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील याचा झाडांना खूप चांगला असा फायदा होतो. आता पावसाळ्यामध्ये कुंडीतील मातीमध्ये बुरशी, कीड ही लवकर लागते, त्याचबरोबर झाडाच्या पानावरती देखील आपल्याला कीड लागलेली दिसून येते. तर अशा वेळेस जर तुम्ही हळदीचा वापर केलात तर झाडांना चांगला फायदा होतो. हळदीचा वापर आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर तुम्ही अशीच कोरडी मातीमध्ये मिक्स करून टाकू शकता किंवा 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा हळद मिक्स करून पाणी तयार करून त्या पाण्याचा स्प्रे तुम्ही गुलाबाच्या झाडावरती केलात तर झाडावरील कसल्याही प्रकारची कीड आहे ती निघून जाण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. झाडांच्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी खते देणे जसे आवश्यक असते तसेच झाडावरची काही कामे करावी लागतात. त्यातील करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम ते म्हणजे झाडाची ही छाटणी करणे. छाटणी केल्यामुळे झाडावरती अशा प्रकारे खूप सारे नवीन फुटवे येतात आणि ज्या नवीन फांद्या तयार होतात त्याच्यावरतीच फुले ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागत राहतात. जुन्या फांदीवरती 1-2 अशा प्रमाणामध्येच ही फुले लागत राहतात. आणि छाटणी करताना देखील ज्या उंच वाढलेल्या फांद्या आहेत त्या वरच्या बाजूने एक 4 ते 5 इंच सोडून नंतरच ती तिरपी अशी फांदी कट करावी, कारण वरच्या बाजूचे जे नवीन फुटवे असतात त्यांना फुले ही कमी लागतात आणि फांदीच्या खालच्या बाजूने जे नवीन फुटवे येतात त्या ज्या फांद्या तयार होतात त्या मजबूत असतात आणि अशा फांदीवरती फुले देखील ही अगदी भरगच्च लागतात. त्यानंतर झाडाला देण्यासाठी मी या राखेचा देखील हा वापर करणार आहे, कारण राखेच्या वापरामुळे झाडाला भरपूर अशी फुले लागतातच, पण झाडावरती कसल्याही प्रकारची जर कीड लागली असेल, बुरशी लागली असेल तर ती घालवण्यासाठी राख ही अतिशय फायदेशीर अशी आहे. मात्र याचा वापर आपल्याला हा प्रमाणशीर करायचा असतो. आता पावसाळ्यामध्ये कुंडीतील मातीमध्ये गवत देखील हे लवकर वाढते, तर हे जे गवत आहे ते वेळोवेळी हे काढून टाकावे, कारण मातीमधील जी पोषक तत्वे आहेत ती शोषून घेण्याचे काम हे गवत करत असते, त्यामुळे आपल्या झाडाला हे नुकसान होते. कुंडीतील माती देखील अधूनमधून हलवून थोडी मोकळी करायची. आता आपण जे शेणखत, हळद आणि राख जी झाडासाठी देणार आहोत त्यापूर्वी कुंडीतील मातीमध्ये अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीसाठी 2 ते 3 मुठी शेणखत, अर्धा चमचा हळद आणि फक्त अर्धा चमचा राख एवढे आपण या मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून या झाडाला देणार आहोत. अशा प्रकारे या तुम्ही तिन्ही वस्तूंचा वापर जर गुलाबाच्या झाडाला केला तर काही दिवसामध्येच तुम्ही पाहाल झाडावरती खूप सारे नवीन फुटवे आलेले हे दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.